आज रविवार 14 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात दौंड मार्गे किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणातील पाणीसाठा किती झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. घाटमाथा परिसरात आणि राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. घाटमाथा परिसरात जर चांगला पाऊस झाला तर त्याचा फायदा उजनी धरणाला होईल. आज रविवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार सध्या उजनी धरणांमध्ये 2295 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 2820 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 45.49 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -18.17 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -33.91 टक्क्यावर आहे.